ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार. कोथरूड येथील मृत्युंजय मंदिराच्या शेजारी हा ओढा नाला हा जुना नैसर्गिक ओढा नाला आहे आणि हा ओढा नाला बुजून इथं एक गटार टाकून त्याच्यावर रस्ता करायचं पुणे महापालिकेचं कारस्थान चालू आहे आणि हे सर्व बेकायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, पुणे महापालिकेच्या याच्यात निर्णय झालेला आहे की असा कुठलाही ओढा नाला हा नैसर्गिक असेल त्याच्यावर बांधकाम करता येत नाही, कुठला रस्ता करता येत नाही. असं असतानासुद्धा पुणे महापालिकेने हा घाट घातला आहे. इथले जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांसाठी हा ही सेवा चाललेली आहे, त्यांच्यासाठी हा मोठ्या प्रमाणात असलेला निसर्ग नैसर्गिक ओढा बंद करून त्याच्यावर रस्ता करून त्यांना सेवा द्यायचं कारस्थान पुणे महापालिका करत आहे. आम्ही कोथरूडकरांच्या वतीने या ना नाला बंद करायच्या याला महापालिका आयुक्त काल त्यांना पत्र दिले, निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की याला तात्काळ स्थगिती आली पाहिजे, झालेला रस्ता प्रस्तावित रद्द झाला पाहिजे, अन्यथा आम्ही कोथरूडकरांच्या वतीने जोरदार आंदोलन करू. या ठिकाणी पुणे शहराचे खासदार मुरली मोहोळ यांचं कार्यालय समोर आहे आणि त्या कार्यालयासमोरच हा रस्ता बंद करायचं मोठं कारस्थान महापालिकेचं चाललं आहे. खासदारांना, प्रतिनिधींना माझी विनंती आहे त्यांनी या कामात लक्ष घातलं पाहिजे. पुणे शहरातले असे ओढे नाले बंद करून त्याच्यावर रस्ते तयार करून बिल्डर व्यावसायिक लोकांसाठी पूर्ण काम हे सगळं संशयास्पद काम आहे. याच्यात फार मोठा भ्रष्टाचार महापालिकेचे अधिकारी आणि दलाल याच्यात करत असून असे धंदे बंद झाले पाहिजेत आणि हे नैसर्गिक स्रोत चालू राहिले पाहिजे, अन्यथा पावसाळ्यामध्ये ह्या असे जर रस्ते बंद झाले तर आंबील ओढ्यासारखी परिस्थिती पुन्हा पुण्यात कोथरूडमध्ये होण्याची शक्यता आहे. या गोष्टीला आमचा विरोध आहे, आम्ही विरोध करणार आणि हा कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता रद्द आणि हे बांधकाम बंद करणार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वप्नील तोंडे, मी युवक क्रांती दलाचा पुणे शहर कार्यवाहक आहे आणि आपण या ठिकाणी पाहू पाहू शकता की कोथरूडमधील हा एक वर्षानुवर्ष जुना असणारा नाला या ठिकाणी जो मोकळा नाला आहे तो महानगरपालिकेने आता बंदिस्त स्वरूपात करण्याचे काम चालू केलेले आहे. या नालवा नाल्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंगचं कामकाज चालू आहे. बहुधा या बिल्डिंगांना जाण्यासाठीच हा नाला बंदिस्त करून त्या बिल्डिंगींना आणि तेथील होणाऱ्या रहिवाशांना जाण्यासाठी रस्त्याचं काम या ठिकाणी चालू असल्याचे आपल्याला दिसून येते. तसं पाहिलं तर आपण पाहू शकतो की नाल्याच्या उजव्या बाजूला आपल्या कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील त्यांचं कार्यालय आहे आणि नाल्याच्या डाव्या बाजूला आपल्या पुणे शहराचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांचं देखील कार्यालय. या दोन्ही मोठ्या लोकप्रतिनिधींच्या कार्यालयांच्या समोर ही अतिशय आपण म्हणू शकतो की आपल्या या नाला बुजवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या नाला बुजवून या आजूबाजूला होणाऱ्या मोठमोठ्या बिल्डिंगींना रस्ते देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु आपण कायदेशीर बाजू पाहिला असता अशा प्रकारे नैसर्गिक पाण्याचे स्रोत जे वर्षानुवर्षे जुने स्रोत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे बाधा न आणता किंवा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायचं असेल, कुठल्याही प्रकारचं काम करायचं असेल तर त्याच्याकड त्याच्यासाठी आपल्याला हरित लवादाची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असते. त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये एखादा ठराव मंजूर करून त्या ठिकाणी ते काम करण्याची आवश्यकता असते. पण तशा प्रकारचं कुठल्याही परवानगी किंवा कुठलीही पूर्वपरवानगी त्यांनी घेतलेली दिसून येत नाही आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ते विनापरवानगी काम चालू आहे. आम्ही लवकरात लवकर त्याच्याविरुद्ध हरित लवादामध्ये अपील करणार आहोत. तसेच हरित लवादाकडून या कामाला स्थगिती आणणार आहोत आणि कालच आम्ही पुणे महानगरपालिका आयुक्त यांना या कामाविरोधात निवेदन दिलेलं असून त्यांनी देखील या कामाला लवकरात लवकर स्थगिती द्यावी, अन्यथा हे आपल्या पुणे शहरामधील जे नैसर्गिक नाल्याचे स्रोत आहेत ते बुजवून या ठिकाणी जर आपण रस्ते तयार केले तर पावसाळ्यामध्ये मोठ्या पावसामुळे या ठिकाणी आपत्तीजनक परिस्थिती उद्भवू शकते आणि पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामधून नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होऊ शकते. या सर्व परिस्थितीला आधीच आळा घालण्यासाठी आपण एक नागरिक म्हणून आणि या लोकप्रतिनिधींनी या पूर्णपणे कामाकडे लक्ष घालून त्यावरती योग्य रीतीने ॲक्शन घेणे गरजेचं आहे. आम्ही युवक क्रांती दलाच्या वतीने ह्या कामाचा पूर्णपणे निषेध करतो आणि महानगरपालिका आयुक्त यांना देखील आवाहन करतो की त्यांनी या कामाला स्थगिती द्यावी आणि आपले जे वर्षानुवर्षाचे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आहेत त्यांना वाचवणे या ठिकाणी आपले कर्तव्य आहे.